VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
अकोल्यात देशी कट्ट्यासह 9 जिवंत काडतूस पोलिसांनी केले जप्त. अकोला जिल्ह्यातल्या अकोट शहर पोलिसांची तसेच स्थानिक गुन्हे शाखेची धडक कार्यवाही करत अकोट ते अकोला रोडवर दोन इसमांजवळ देशी कट्ट्यात अग्निशस्त्र असल्याची माहिती मिळताच त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक खाली मॅगझिन आढळून आली. आणखीन चौकशी केली असता त्यांनी विहिरीत टाकलेले दोन देशी कट्टे, अग्निशस्त्र व 9 जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. या दोघांना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिली आहे. वीस 24 ताससाठी अकोला प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा 20 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
16 जानेवारीला अकोट शहरात दोन पिस्टल तसेच 9 राऊंड जप्त करण्यात आले होते. याची तपासात दोन आरोपी हे अटक करण्यात आले होते. पुढची तपासमध्ये असा दिसून आला की पुण्याच्या एक आरोपीने मिडलमॅन मार्फत हे पार्सल या ठिकाणी डिलिव्हर केला होता. काही दिवसानंतर 30 तारीखला या तिसऱ्या आरोपीला पण अटक करण्यात आली. याची तपासातमध्ये याची तांत्रिक जे चौकशी केली, त्यामध्ये असा दिसून आला की त्यांनी गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईसोबत दोन वेळी व्हिडिओ कॉल्स केलेले आहे. तसेच त्याच्या भाऊ अनमोल बिश्नोईसोबत पण याचा ऑडिओ कॉल तसेच आणखी एक इंटरनॅशनल नंबरवर ऑडिओ कॉल आहे. पुढची तपास अकोट सिटी तसेच LCB सर्व रीतीने करत आहे. त्याच्या मागे काय उद्देश होता आणि आणखी काही याचा रोल वगैरे आहे का, सर्व रीतीने पोलीस तपास करत आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी 20 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.